नमस्कार मंडळी, आज आपण मस्त असं कुरकुरीत, ज्यूसी आणि खायला एकदम चविष्ट असं चिकन टिक्का घरच्या घरी सोप्या पद्धतीने कसं बनवायचं ते दाखवणार आहे. तर इथे आमची पार्टी आहे थर्टी फर्स्टची, त्यासाठी मी जास्त क्वांटिटीत बनवत आहे, तर म्हणून तुमच्यासोबत मी ही रेसिपी शेअर करत आहे. बघा, दोन किलो चिकनचा आपण चिकन टिक्का घरगुती कसा बनवायचा ते दाखवत आहे. दोन किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं आधी, चार पाच वेळा ते क्लीन करायचं. त्यानंतर पूर्णपणे पाणी निथळून एका मोठ्या भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला दोन लिंबाचा रस यावर टाकून घ्यायचा आहे. दोन किलो चिकनला दोन लिंबाचा रस टाकायचा आहे आपल्याला. त्यानंतर इथे भाजलेल्या जिऱ्याची पूड लागणार आहे, तर तीही आपण दीड ते दोन चमचा टाकायची आहे. बघा, मस्त जिरा पावडर टाकून घेतली. त्यानंतर काळी मिरी पावडर टाकायची आहे, तीही दोन चमचे, दीड किंवा दोन चमचे साधारण टाकून घ्यायची. त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकायची, धना पावडर टाकायची पाच सहा चमचे भरून. धना पावडरमुळे छान फ्लेवर येतो, तो थोडी जास्त टाकायची आपण. मस्त फ्रेश असला धना पावडर तर अजून छान. यामध्ये मी आता लाल मिरची पावडर टाकत आहे, तर तीन ते चार चमचा मी इथे लाल मिरची पावडर टाकणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त टाकू शकता आणि लहान मुलांना देत असणार तर जरा कमीच टाका, अर्धा ते एक चमचा, किंवा कमी चिकन असेल तर त्या हिशोबाने, किंवा स्किप पण करू शकतात. त्यानंतर इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकत आहे चार चमचे. बघा, मस्त रंग येतो याने आणि छान दिसतं चिकन. त्यानंतर यामध्ये चार ते पाच चमचे भरून आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे. तर इथे आपला जो घरगुती पोहे खाण्याचा चमचा असतो ना, त्यानेच मी हे सगळं मोजलेलं आहे. बघा, आलं लसूणची पेस्ट टाकली. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं. दोन किलो चिकनला कितपत मीठ लागतं त्याप्रमाणे, खूप टाकायचं नाही कारण हे आपण फ्राय करणार आहोत. त्यानंतर रेड कलर टाकलेला आहे, फूड कलर ऑप्शनल आहे तो, पण छान दिसतं असं रेडीमेडसारखं त्यामुळे. त्यानंतर इथे रेडीमेड मी टिक्का मसाला घेतलेला आहे अर्धा कप, तर तो टाकून घेतला. लागत लागत टाकायचा हवा तर, किंवा तुम्ही घरगुती आपण आरारोट, मैदा किंवा तांदळाचं पीठ, कॉर्नफ्लॉवर असं मिक्सचर करून पण घरगुती आपण टिक्का मसाला करून घेऊ शकतो. इथे मी रेडीमेड टाकून घेतला आणि छान असं सगळं एकजीव करून घ्यायचं. ड्राय वाटलं तर थोडं हलका पाण्याचा सबका देऊन हे छान मिक्स करायचं. किमान हे अर्धा ते एक तास आपण मॅरिनेट करायचं आहे. मी इथे मस्त दोन ते तीन तास हे मॅरिनेट करून घेणार आहे. त्यानंतर इथे आता आपल्याला तेल मस्त असं कडकडीत गरम करायचं आणि मध्यम आचेवर हे चिकन एकदा फ्राय करायचं आणि जेव्हा तुम्हाला खायचं आहे, हे सर्व करायचं त्यावेळेस हे डबल फ्राय करायचं, त्यामुळे छान कुरकुरीत राहतं आणि गरमागरम आपण हे खाऊ शकतो मस्त. इथे सगळे आम्ही हे चिकन टिक्का बघा पार्टीसाठी बनवत आहे. मस्त गरम गरम एकदा हे तळून घेतो, त्यानंतर डबल फ्राय करणार आहोत. तर इथे आपलं बघा चिकन मस्त तळून घेतलेलं आहे. यावरती हलकं चाट मसाला, लाल तिखट भुरभुरायचं आणि पुदिन्याची ग्रीन चटणीसोबत किंवा टोमॅटो सॉससोबत हे खायला खूप मस्त लागतं. स्टार्टर म्हणून तुम्ही हे कधीही केव्हाही बनवू शकतात आणि मुलांना तर आवडीने खातातच हे. तर तुम्ही एकदा नक्की रेसिपी ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एकदा साध्या सोप्या घरगुती रेसिपीसोबत.